नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या YouTube channel successful future बिगिन्सवर. मित्रांनो, एक असे ठिकाण ज्याला भारतातील फन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. एक असे ठिकाण जेथील सांस्कृतिक, नैसर्गिक सौंदर्य बघून कितीतरी टुरिस्ट, देशी आणि विदेशी टुरिस्ट नेहमी फिरायला येत असतात. येथील बीचेस पर्यटकांना खूप आकर्षित करून पर्यटक इथे मोठ्या प्रमाणामध्ये फिरायला येत असतात. मित्रांनो, इथे उल्लेख केला गेलेला आहे भारतातील पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण गोवाचा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोव्याशी संबंधित सामान्य ज्ञान घेणार आहोत, जे मित्रांनो आपल्याला माहिती असणे अति आवश्यक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. तर चला तर मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गोवा हे अगोदर पोर्तुगीज म्हणजेच पोर्तुगालांच्या अधिपत्याखाली होते. मित्रांनो, भारत स्वतंत्र झाला होता, परंतु गोव्यामधील पोर्तुगीज गेले नव्हते. मित्रांनो, गोवाला मुक्त करण्यासाठी तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ऑपरेशन विजय हे सुरू केले आणि शेवटी 19 डिसेंबर 1961ला गोव्याला गोवा मुक्ती झालं. मित्रांनो, गोवा मुक्ती झाल्यानंतर 1987मध्ये गोव्याला भारताचा 25 राज्य म्हणून गोवा हे अस्तित्वात आले. मित्रांनो, गोवा हे भारतातील अतिशय समृद्ध आणि विकसित राज्य आहे. गोवा हे भारतातील सगळ्यात छोटं राज्य आहे. गोव्याचे क्षेत्रफळ हे 3702 वर्ग किलोमीटर आहे आणि त्याची जनसंख्या जवळपास 18 लाख इतकी आहे. मित्रांनो, गोवा हे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने भारतातील सगळ्यात छोटे आणि जनसंख्येच्या दृष्टिकोनाने भारतातील हे चौथे सगळ्यात छोटे राज्य आहे. मित्रांनो, गोव्यातील हवा ही उष्णकटिबंधीय असते. मित्रांनो, गोवा या राज्याची सीमा महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांना जाऊन मिळते. मित्रांनो, मराठी, इंग्लिश, कोकणी या गोव्यामध्ये बोलल्या जाणाऱ्या प्रमुख भाषा आहेत. तसेच मित्रांनो, गोव्यातील प्रमुख उद्योगांमध्ये औषधं, खनन, मासे पाळणे हे गोव्यामध्ये केले जाणारे प्रमुख उद्योग आहेत. गोव्यामध्ये घेतले जाणारे प्रमुख पिकांमध्ये तांदूळ, काजू, नारळ हे गोव्यामध्ये घेतले जाणारे काही प्रमुख पिके आहेत. मित्रांनो, गोव्याचे पहिले मुख्यमंत्री हे दयानंद बाळकृष्ण बांदोडकर हे होते, तर गोव्याचे वर्तमानामध्ये मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे आहेत. मित्रांनो, गोव्याचे पहिले राज्यपाल हे के. पी. कंडेल हे होते, तर गोव्याचे वर्तमानामध्ये राज्यपाल हे PS Sreedharan Pillai हे आहेत. मित्रांनो, गोवा हे राज्य मुख्यतः पर्यटनासाठी अति प्रसिद्ध आहे. मित्रांनो, गोव्यातील प्रमुख पर्यटन स्थळामध्ये कोलवा बीच, बागा बीच, अंजुना बीच हे गोव्यातील काही प्रमुख पर्यटन स्थळ आहेत. मित्रांनो, हे झाले गोव्याबद्दल माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारे माहितीपूर्वक व्हिडिओ अशाच प्रकारे मिळत राहील. तर मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.